नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत पुरणाचे मस्त अशी खुसखुशीत कडाकणी कशी बनवायची, ते सुद्धा टम्म फुगणारी, दहा ते पंधरा दिवस टिकणारी पुरणाची खुसखुशीत कडाकणी आज आपण बनवणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी एका कुकरमध्ये एक वाटी हरभरा डाळ चांगली शिजवून घेतलेली आहे. एक वाटी हरभरा डाळ इथे आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीची डाळ इथे आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता या डाळीमधील पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. इथे मी एका चाळणीच्या साहाय्याने डाळीमधील पाणी काढून घेते. आता आपण हे जे पाणी आहे ते आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता यानंतर ही जी डाळ आहे ती आपल्याला एका ग्लासच्या साहाय्याने बारीक अशी करून घ्यायची आहे. आता इथे मी ही डाळ एका ग्लासच्या साहाय्याने चांगली बारीक करून घेते. आता इथे आपण ही सर्व डाळ चांगली बारीक करून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही, इथे या बाउलमध्ये डाळ अतिशय बारीक अशी इथे तयार झालेली आहे. आता आपण ही डाळ एकसारखी करून घेऊयात. आता इथे मी ही डाळ चांगली एकसारखी करून घेते. ज्या पद्धतीने आपण पुरण करतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला हे बारीक असे करून घ्यायचं आहे. आता इथे आपण हे एकसारखे करून असेच या बाउलमध्ये आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आता यानंतर याच बाउलमध्ये आपल्याला दीड वाटी गव्हाचे पीठ घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, ज्या वाटीने आपण डाळ घेतली त्याच वाटीने इथे आपल्याला दीड वाटी गव्हाचे पीठ घ्यायचं आहे. आता आपण हा बाउल एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे एका भांड्यामध्ये मी एक वाटी बारीक केलेला गूळ घालून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला गूळ पाण्यात बुडेल इतपतच पाणी घालायचं आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये गूळ जो आहे तो पूर्णपणे विरघळलेला पाहिजे. फक्त आपल्याला इथे गूळ हा पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. एक चार ते पाच मिनिटांनंतर हा जो गूळ आहे तो पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळला जाईल. आता इथे हा गूळ या पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेला आहे. आता इथे आपण गॅसचा फ्लेम हा बंद करून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे.
आता हे पाणी आपल्याला थोडेसे कोमट करून घ्यायचं आहे. खूप गरम असताना हे पाणी आपल्याला इथे वापरायचे नाही. थोडेसे थंड झाल्यानंतर हे पाणी इथे आपल्याला वापरायचं आहे. आता आपण या पिठामध्ये हे गुळाचे पाणी वापरणार आहोत. इथे आपण एका गाळण्याच्या साहाय्याने हे पाणी गाळून घेणार आहोत आणि या पद्धतीने आपण या बाउलमध्ये हे पाणी घ्यायचं आहे. आता आपल्याला या गुळाच्या पाण्यामध्येच हे चांगले मळून घ्यायचं आहे आणि इथे याचा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे आपण गरजेनुसार हे गुळाचे पाणी यामध्ये वापरायचं आहे. आता इथे मी याचा एक घट्ट असा गोळा तयार करून घेते. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीचा गोळा इथे तयार झालेला आहे. आता यावरती आपण थोडेसे तेल लावून घेऊयात. आता तेल लावून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हा गोळा मर्दून घ्यायचा आहे आणि यावरती प्लेट ठेवून आपल्याला एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी असेच साईडला आपण हे ठेवून देणार आहोत. आता इथे एक पंधरा ते वीस मिनिटांनंतर हे पीठ छान असे भिजलेले असेल. पाहू शकता तुम्ही, इथे पिठाचा कलर मस्त असा आलेला आहे. आता आपण हे पीठ पुन्हा एकदा चांगले मर्दून घेऊयात. हे पीठ मर्दून घेतल्यानंतर आता यामधील एक गोळा आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही, ज्याप्रमाणे आपण चपातीला गोळा घेतो त्या पद्धतीने इथे आपल्याला हा एक गोळा घ्यायचा आहे आणि आता आपण याची एक मोठी पारी लाटून घेणार आहोत. आता यानंतर एका ग्लासच्या साहाय्याने या पद्धतीने इथे आपण गोल आकार करून घेणार आहोत. ही पारी लाटताना आपल्याला खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही, या पद्धतीने इथे लाटून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीची इथे आपली ही पारी छोटी तयार झालेली आहे. आता इथे आपण हे तळायला घेणार आहोत. एका कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण या पद्धतीने एक एक पारी ही या तेलामध्ये सोडायची आहे आणि टम्म फुगलेली पुरणाची अगदी खुसखुशीत अशी कडाकणी इथे तयार झालेली आहे. आणि याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा इथे आपण या पुरणाच्या खुसखुशीत कडाकण्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा या होळीला पुरणाची खुसखुशीत कडाकणी नक्कीच करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ खरंच जर आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.